मी साजनी तालुका हातकणंगले या गावामध्ये उभा आहे. ज्या ठिकाणी मी उभा आहे इथूनच नियोजित शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. या सूतगिरणीनं त्यांच्याकडे असलेली अतिरिक्त जमीन औद्योगिक बिगर शेती करून प्लॉटिंग करून ते विकायला सुरुवात केलेली आहे. 12 लाख रुपये गुंठा या दरानं ते प्लॉट विकतायत. रस्त्याच्या लगत ही जमीन असल्यामुळं या जमिनीचा रेडी रेकनर 1 लाख रुपये गुंठा असा आहे. जमिनीची जी खरेदी विक्री होते ही साधारणपणे रेडी रेकनरच्या आसपासच होत असते. याचं कारण जमीन विकणारा हा गरजू असतो, त्याला काळा पांढरा कसलाही असू दे पैसा पाहिजे असतो, कारण त्याला त्याची कर्ज त्याची देणी भागवायची असतात. जमीन विकत घेणारा हा वैध अवैध मार्गाने पैसा कमावलेला असतो आणि शक्यतो त्याला कमी किमतीमध्ये जमीन विकत घेतल्याचं कागदावर दाखवायचं असतं, कारण कमावलेल्या पैशाचा हिशेब त्याला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला देता येत नाही. शिवाय सरकारनं वाढवून ठेवलेला अवास्तव स्टॅम्प ड्युटी असल्यामुळं कमीत कमी किमतीमध्ये म्हणजे रेडी रेकनरच्या आसपासच खरेदी विक्रीचे व्यवहार होत असतात. प्रत्यक्षात कागदावर प्रत्यक्षात मात्र व्यवहारामध्ये वेगळे होतात. शक्तिपीठ महामार्गाला जे बाधित शेतकरी आहेत त्यांना नुकसान भरपाई देत असताना वारंवार सांगितलं जातं की बाजारभावाच्या चौपट आम्ही देणार आहोत, पण बाजारभावाची स्थिती मी तुम्हाला सांगितलं की बाजारभाव इथला साधारणपणे 1 लाख रुपये गुंठ्याच्या आसपास असताना 12 लाख गुंठ्यानं प्रत्यक्षामध्ये कागदावर होणाऱ्या व्यवहाराच्या 12 पट जर का बाजारभाव असेल तर तो बाजारभाव या केला तरी सुद्धा 1 लाख गुंठ्याचे झाले 4 लाख रुपये, 1 लाख रुपये गुंठा या रेडी रेकनर प्रमाणे, आणि त्याच्यातून 20% कपात म्हणजे 3,20,000 रुपये गुंठ्याला मिळणार. मग त्या शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर शेजारचा शेतकरी जर का 12 लाख रुपये गुंठा औद्योगिक कारणासाठी जमीन विकत असेल तर अशा शेतकऱ्यांचा बळी घ्यायचा यांना अधिकार कोणी दिलेला आहे? काल एक मोठा मोर्चा निघाला होता असं मी ऐकलं. मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सहज चौकशी केली. सातबारे घेऊन शेतकरी आले होते, त्या सातबाऱ्यांची संख्या किती?
एक लक्षात घ्या, जिल्ह्यामध्ये 3,892 बाधित शेतकरी आहेत, त्यांचे गट आहेत, जवळपास 5,000 शेतकरी त्याच्यामध्ये आहेत आणि त्यापैकी काल 7/12 जमा झाले फक्त 150, ते सुद्धा ऑनलाईन 7/12 कुणी कुणाचा काढू शकतो. एक कालच्या मोर्चाचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत, ते 1-2 तास खर्च केलं तर प्रत्येक माणूस शोधून काढून त्याची खरोखरच जमीन जाणार आहे का नाही हेही दाखवता येईल, त्याला थोडासा वेळ लागेल. या पण ज्या साजणीमध्ये मी आलोय इथं 369 गट एक शक्तिपीठ महामार्गामध्ये जाणार आहेत. या गावाला केवळ 400 एकर जमीन आहे, त्यातली 95 एकर जमीन ही शक्तिपीठाला जाणार आहे. चीनची भिंत उभी राहिल्यासारखं या शक्तिपीठ महामार्गाचा भला मोठा डोंगरासारखा भराव उभा राहणार आहे. गावाचे 2 भाग पडणार आहेत. हे जे प्रश्न निर्माण होणार आहेत हे प्रश्न सोडवायला शक्तिपीठ महामार्ग करा, विकासाला विरोध करू नका असं सांगणारे उद्या येणार नाही आहेत. आणि मला एकच इशारा द्यायचा आहे, जे या शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करतायत, मला माहित आहे आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला माहित आहे की कडब्याची बडी रचली की आजूबाजूला चगळा पडलेला असतो, तसं या शक्तिपीठ महामार्गातून 50,000 कोटी रुपयाची एक जी बडीम आहे त्या बडमीच्या आजूबाजूला पडलेला कचरा सगळा गोळा करायच्या आशेनं काही लोक त्याचं समर्थन करायला, पण त्यांना मी एवढंच सांगतो, आम्ही तर रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत याला विरोध करणार आहोतच, पण यदा कदाचित कुठेतरी सरकारची दडपशाही वाढली, कारण त्यांनी एक आता जनसुरक्षा कायदा एक काढलाय आणि त्या कायद्यान्वये दडपशाही करून जर का याच्यामध्ये आम्ही अपयशी झालो, एक लक्षात घ्या, माझं काहीच नुकसान होणार नाही. हा माणूस शेवटपर्यंत या राक्षसी प्रवृत्तीशी लढला हा इतिहास होईल, पण ज्यांनी समर्थन केलं त्यांना मात्र उद्या ज्यांच्या जमिनी गेले ते सुद्धा महापुराच्या खाईमध्ये लोटले जाणार आहेत. मग ते कोल्हापूर शहरातले लोक असोत किंवा कोल्हापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातले कृष्णा आणि त्याच्या उपनदीच्या खोऱ्यातले लोक असोत, या लोकांना पुराच्या खाईमध्ये लोटण्याचं पाप हे लोक करतायत. खरं तर पायातलं हातात घेऊन उद्या तुम्हाला त्यांना जाब विचारावा लागेल, परंतु तो जाब विचारण्याची वेळ येण्याआधीच हा शक्तिपीठ महामार्ग करून 50,000 कोटी रुपयाचा दरोडा टाकण्याचं जे कारस्थान चालू आहे ते कारस्थान आपण सगळेजण मिळून हाणून पाडूया. जमीन जाणार आहे ते तर लढतीलच, पण ज्यांची जमीन जाणार नाही त्यांना खरं तर ते सगळ्यात मोठे बळी ठरणार आहेत. कारण महापुराचं पाणी असो, पावसाचं पाणी असो, हे पाणी आपल्या बुडाखाली येणार आहेत, याची सगळ्यांनी जाणीव ठेवावी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.